हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे आम्ही मुंबई गेल्यावर. ब्लॉग जरा मागे पुढे होत आहेत, पण आता खूप दिवस झाल्यानंतर त्याच्यामुळे ते ब्लॉग जरा मागे पुढेच झाले आहेत. तरी बघा, मी तुम्हाला जिथे जिथे जाईल तिथलं पूर्ण मी दर्शन तुम्हाला देईल. आम्ही नुकतं आता आलेलो होतो रूममध्ये वगैरे आणि बघा आता तिथे कपडे वगैरे तुम्हाला वाळू टाकून दिसत असेल तर ते इग्नोर करा, कारण इथे कपडे वाळू टाकायला जागा नव्हती आणि मुंबई म्हटलं तर घराबाहेर तर टाकू शकत नाही. आणि आम्ही आलो होतो फिरायला, त्याच्यामुळे काय कपडे आपण पटपट जे थोडे बहुत म्हणजे जे धुवायचे आहेत ते धुतलेले. आणि बाकी मग हे बघा असे रूम्स आहेत. तुम्हाला मी पूर्ण रूमची सैर करत आहे. मुंबई म्हटलं तर किती मोजके याच्यात म्हणजे रूम त्यांनी बांधलेले आहेत. तर बघा, तर इथे ही रूम आहे आमची आणि रूमच्या बाहेरचं हे आहे. तर इथे त्यांनी आणलेलं होतं नवीन म्हणजे पूर्ण बेडशीट्स वगैरे हे ते बदलवायसाठी आणून ठेवलेली होती. आमची वाट बघत होती की आम्ही गेल्यावर मग ते आता पूर्ण चेंज वगैरे करून ठेवणार होते. तर आमची रूम अशी होते बिलकुल एका रांगेमध्ये 14 म्हणजे 14 बेड्स होते, एकावर एक एकावर एक. आणि हे बघा इथून बिलकुल तुम्हाला ट्रेनची पटरी कशी राहते त्या प्रकारे तुम्हाला इथे दिसेल. तर ट्रेनच्या पटरीसारखे समोरून समोरून असे रूम्स आहे इथे, सिंगल सिंगल रूम, जे की एक म्हणजे एका व्यक्तीच्या मागं 1000 रुपये असं काहीतरी होतं. आणि आमची जी रूम होती आम्ही 11 व्यक्तीमध्ये केलेली होती, तर आम्हाला 6000 एका दिवसाचे पडत होते. आणि हे तिथले मालक आहेत जे की जेवत होते. आणि इथे मुंबईमध्ये म्हणजे एक कळलं की आपल्याकडे एवढ्या मोठ्या मोठ्या जागा असतात की त्या जागेमध्ये आपण अगदी आपल्याला हव्या आहे 2-4 रूमा बांधतो आणि जागा मोकळी ठेवतो. पण इथे मात्र जागेलाच महत्त्व आहे आणि बिलकुल यांनी छोट्या छोट्या जागेमध्ये इतके म्हणजे खूप साऱ्या रूमा बांधलेल्या आहेत. आणि हॉटेल म्हटल्यावर ऑब्वियस आहे की त्यांना पैशासाठी त्यांनी हॉटेल्सचे म्हणजे तसे एक प्रकारे केले असेल, पण व्यवस्थित आहे. आणि टॉयलेट बाथरूमसुद्धा व्यवस्थित होते, दोन होते वेस्टर्न आणि साधंसुद्धा. तर आमच्या रूममध्ये सुद्धा होते. तर हे बघा, हे आमचे रूम आहेत आता. तर या अशाच आहेत, म्हणजे एकावर एक अशा. आणि आता आमचं झालेलं आहे सगळ्यांचं चेंज वगैरे करून. तर आता आम्ही जात आहोत फिरायला. तर आम्हाला आज जायचं होतं कुठं ते तुम्ही नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जसं आपण जिना उतरतो तर उतरल्याबरोबर इथे तुम्हाला मिरर होता आणि त्या मिररमध्ये मग मी फोटोज वगैरे काढत बसलेली, कारण बाकीचे यायचे होते त्याच्यामुळे मी फोटो वगैरे काढले. आणि मग बाकीचे एक एक करून आलेले. आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो होतो तर आम्ही वरती होतो आणि त्याच खाली जी दुकानं होती तर त्या दुकानाच्या साईडनेच म्हणजे ब्लाऊज ड्रेसेस असे विकायला होते. आणि अशी गल्ली होती आणि गल्लीच्या समोर खूप सारे हॉटेल्स होते, छोटे मोठे असे मस्त हॉटेल्स होते. आणि आम्ही अगदी समोरच येऊन नाश्ता वगैरे करायचो, कारण सकाळची वेळ आहे त्याच्यामुळे आम्ही सकाळी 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 येऊन रोजच आमचं म्हणजे रुटीनच झालं होतं. आम्ही 5-6 दिवस जेवढे दिवस राहिलेलो तर सकाळी मस्तपैकी आपली उठल्याबरोबर तयारी वगैरे केलेली. तर एक एक जण येऊन ज्यांना ज्यांना जसं जसं जमेल तसं तसं ते म्हणजे वाट नव्हतं बघत की सगळेजण मिळून येऊ आणि सगळेजण मिळून नाश्ता करू, तशामध्ये फार वेळ जात होता. त्याच्यामुळे ज्यांची तयारी झाली ते नाश्ता वगैरे करून घेत होते. आणि मग आणखी अंदर येऊन मग सगळेजण जेव्हा आम्हाला बाहेर जायचं तेव्हा आम्ही सगळेजण मिळून जायचो. आणि मग आता सगळ्यांचं नाश्ता पाणी हे ते सगळं झालेलं आहे आणि आता आम्हाला जायचं आहे बाहेर.
तर आता कुठे फिरायला जाणार आहोत तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला शेवटी नक्की कळेल. त्याच्यामुळे म्हणते की ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत जा. आणि इथे एक चाटचं दुकान होतं आणि त्याच्यासमोर बिस्किट्स होती अशी वेगवेगळ्या प्रकारची. तर ती खायची खूप इच्छा झालेली, त्याच्यामुळे मग मी तिथे होती. पण तिथे चायसुद्धा मिळत होते, त्याच्यामुळे तिथे गर्दी झालेली होती. आणि मग मला सुद्धा तिथे चाय वगैरे पिला मी आणि त्यानंतर तिथे नाश्ता वगैरे केला. अशा प्रकारे मग ते झालेलं. झाल्यानंतर मग आम्ही लोकल ट्रेन पकडली. लोकल ट्रेनमध्ये थोडंसं आम्हाला दुपारच झालेली होती, कारण आमच्याबरोबर सिनियर सिटीजन्स असल्यामुळे आम्ही थोडं दुपारी निघत होतो, जेणेकरून ट्रेनमध्ये आम्हाला किंवा लोकल ट्रेनमध्ये गर्दी न मिळावी त्यासाठी म्हणून. तर आम्ही थोडासा उशिराच निघालो. तर बघा इथे CST स्टेशनवर सुद्धा गर्दी नाही आहे. आणि आज आहे 2 ऑक्टोबर प्लस दसरा, दोन्ही एकत्र आलेला, त्याच्यामुळे इथे या CST स्टेशनवर खूप सुंदर सुस्वागतमची आणि एक खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली होती आणि तो एरिया पूर्ण असा कव्हरअप केलेला होता. तर हे बघा म्हणजे आणि खूप जण येऊन त्याचे फोटोज वगैरे सेल्फीज वगैरे घेत होते. आणि हे CST station आहे, मुंबईचं सर्वात मोठं स्टेशन. तर इथे लोकल येऊन सर्वात शेवटी थांबतात. लोकल काय कोणत्याही म्हणजे इथे ट्रेन आल्या की ते सर्वात शेवटचं आहे, इथेच येऊन थांबतात, याच्यासमोर ते जाऊ शकत नाही, कारण इथून आहे पॅक पूर्ण. आणि इथे सतत लायटिंग सुरू असते आणि सतत येण्या जाणाऱ्यांची गर्दी असते. सोबत पोलीसची सुविधासुद्धा भरपूर आहे आणि वॉशरूमसुद्धा सगळं म्हणजे इथे सगळंच अवेलेबल आहे. तुम्ही इथे एवढी गर्दी असते की खूप, पण आज थोडीशी कमी होती, कारण आज नाही दुपारी आलं त्याच्यामुळे थोडीशी अगदी कमी होती, नाहीतर मुंबई आहे चालती फिरती धावती, तर त्याच्यामुळे इथे गर्दी तर राहत नाही. बघा तरी पण हळूहळू होता होता जसं जशी वेळ जात आहे तशी तशी ती गर्दी वाढतच आहे. आणि आता हा बाकीचे एक दोन होते, त्यांना वॉशरूमला जायचं होतं म्हणून ते थांबलेली होती. तर आता मी म्हणून वाट पाहत आहे त्यांची. आणि सोबत CST स्टेशनबद्दल थोडंसं असं म्हणजे बोलतसुद्धा आहे. तर आता आम्हाला जायचं होतं, त्याच्यामुळे एक एक जण मागे होते, तर त्यांची वाट बघताना म्हणून थांबलेलो. आणि इथले फॅन मला काहीतरी वेगळेच वाटले, म्हणजे असे 4-5 पातींचे फॅन आणि अगदी मोठे मोठे आहे, जेणेकरून तुम्ही ते थोडं वेळ बसलं की वरतूनसुद्धा पूर्ण टिनाचे शेड्स वगैरे होते, त्याच्यामुळे तिथे गरमी होत नव्हती, ऊन होतं पण गरमी होत नव्हती आणि पाऊस यायला तरी पाणी लागत नव्हतं. आणि खालती पूर्ण टाईल्स आणि सोबत ते टाईल्स पुसतच राहत होते. म्हणजे एवढ्या लोकांची ये जा असूनसुद्धा तिथले जे म्हणजे वातावरण म्हणजे तिथलं जे टाईल्स वगैरे आहे किंवा खालची जी जागा आहे ती पूर्ण साफ स्वच्छ तुम्हाला दिसत असेल. तर आता आम्ही आता पाहायला जाणार होतो स्पॉट समोरचा, तर त्याआधी आता आम्हाला निघायचं होतं. तर हे बघा इथे आहे छोटासा मार्केट आहे आणि याच्यावरती रोड आहे आणि खालती हा मार्केट आहे. तर बघा पूर्ण फुल म्हणजे अगदी CST स्टेशनच्या तुम्ही खाली जर उतरणार तर हा मार्केट तुम्हाला लागतोच. तर या मार्केटमध्ये खूप स्वस्त नाही आणि खूप महाग नाही, बऱ्यापैकी तुम्हाला वस्तू मिळून जातात. आणि जास्त करून म्हणजे शर्ट्स, कपडे, बॅग असो, कपडे असो, शूज असो, अशा वस्तू इथे नॉर्मली तुम्हाला मिळून जातात. आणि चीप रेंजमध्ये म्हणू शकतो, स्वस्तच होतं. आणि थोडंसं तिथे आपण म्हणजे हे केलं की तुम्हाला लवकर म्हणजे तिथे कमी जास्त तुम्हाला करता येत होतं, ते देत होते. तर त्याचबरोबर इथे लोकलच होते कपडे वगैरे, पण चांगले होते, म्हणजे लोकल प्लस ब्रँडेड ज्याला म्हणतात अशा प्रकारे तुम्ही तिथे भावतोल करू शकत होते अशा प्रकारे. पण भावतोल करायची काही गरज वाटत नव्हती, कारण नॉर्मली बाहेरच्यापेक्षा इथला रेट तरी मला कमीच वाटला. आणि बाहेर जे दुकानामध्ये आम्ही जेव्हा चौपाटी इकडे तिकडे फिरलो तेव्हा त्याचा रेट त्याच खाण्याचा असो किंवा त्याच कपड्यांचा थोडा जास्त होता आणि त्या मानाने इथे कमीच होता. तर असं वाटतही नव्हतं की इथे येऊन तुम्ही आणखी कमी करावा. तर इथला ऑलरेडी रेट बऱ्यापैकी कमीच आहे. आणि हा अगदी म्हणजे स्टेशनच्या समोरच असलेला मार्केट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तर तुमची रेल्वेला म्हणजे आलेली असेल किंवा लागत असेल तरी काही हरकत नाही, कारण अगदी जवळ आहे. इथून धावत गेले की डायरेक्ट तुम्हाला ट्रेन मिळून जाईल. तर हा मार्केट अगदी सोपी पडतो आणि मला वाटतं तो स्वस्तही पडतो. आणखी आम्हाला समोर मार्केटमध्ये जायचं आहे फिरायला. फिरायला म्हणजे काहीतरी शॉपिंग करायची होती म्हणून आज आम्ही मार्केट फिरायला जात आहोत. पण म्हणजे आम्ही तिकडे मार्केट जेव्हा फिरून आलो त्याच्यापेक्षा आम्हाला हा तरी स्वस्तच वाटला. समोर समोर मी तुम्हाला तो मार्केटसुद्धा दाखवेलच, तुम्ही बघतच राहा. तर अशा प्रकारे इथे आम्ही घेऊन घेतले कपडे वगैरे, बऱ्यापैकी घेतलेले होते थोडे बहुत, काही जणांनी घेतले, काहींनी आम्ही विचार केला की आणखी इथूनच यायचं आहे, तर आणखी समोर कपडे घेऊन जा. आणि आम्हाला एक तर माहीत नव्हतं की इथे स्वस्त मिळतात. इथून आम्ही म्हणजे बघत बघत गेलो, पण इथे कपडे न घेता आम्ही समोर घेऊ असं म्हणून गेलो. आम्हाला एकाने सांगितलं होतं की तुम्ही नावसुद्धा सांगितलं की त्या मार्केटमध्ये जा, तुम्हाला त्या मार्केटमध्ये स्वस्त मिळेल, तर म्हणून आम्ही आलेलो. पण जेव्हा आम्ही रिटर्न आलेलो तेव्हा आम्हाला हाच मार्केट स्वस्त वाटला आणि तो मार्केट मी तुम्हाला समोर समोर दाखवतेच आहे. आणि छान होते, म्हणजे इथे कपडे वगैरे हे ते सगळंच बऱ्यापैकीच स्वस्त होतं. आणि बाहेर बारीक बारीक पाऊस सुरू होता, पण मी सांगितल्याप्रमाणे हे अगदी वरती आहे टॉप आणि खालती म्हणजे वरती जे आहे ते आहे रोड आणि त्याच्या खालती जे हे खालती कपडे वगैरे विकणारे कपडे म्हणण्यापेक्षा मार्केट आहे, लोकल मार्केट. तर त्याच्यामुळे इथे ऊन पाऊस असं तुम्हाला जाणवत नव्हतं, पण असं कसं तरी वेगळीच गरमी होत होती इथे, म्हणजे वेगळंच होतं ते वातावरण. मला असं तिथे इतक्या गरमीने कसं किचकिच झालं, त्याच्यामुळे ते शॉपिंग करावं असं वाटलेलं नाही. आणि म्हणून आम्ही थोडंसं हवेत म्हणून आता त्या पायऱ्यावरून उतरलं की मार्केट लागलं आणि या पायऱ्यावरून चढलं की बाहेर निघालो आपण CST स्टेशनच्या बाहेर. अगदी हा साईडने सुद्धा रस्ता आहे, तिथून सुद्धा येऊ शकत होतो, पण आम्हाला मार्केट बघायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आतमधूनच आलेलो आणि मार्केटसुद्धा बघितला. तर आता आम्ही इथे येऊन म्हणजे इथे आता आम्हाला जायचं आहे ट्रेननी आता टॅक्सीने जायचं आहे. तर त्यासाठी म्हणून आता बघत आहोत आणि वाट बघत आहोत. रवी भाऊ आणि यांनी दोघंही मिळून टॅक्सी वगैरे इथे पाहत होते आणि आम्ही थोडंसं बघितलं. आणि बघा आजूबाजून ही आहे महानगरपालिका CST station आहे हे. आणि इथे बघा अशा टॅक्सी आहे आणि इथे टॅक्सीवाल्यांचे व्हाईट ड्रेस आहे, जे परमनंट मालक आहे त्यांचे व्हाईट आहे आणि जे चालवतात टॅक्सी म्हणजे जे असे याने किरायाने चालवतात, तर त्यांच्या खाकी ड्रेस आहे, असे ड्रेस होते. तर हे बघा, आम्ही आता मार्केट फिरता फिरता आम्ही पायी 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 पायी, त्यांनी सांगितलं अगदी जवळच मार्केट होतं, पण आम्ही एक तर विचारत विचारतच गेलो होतो आणि मार्केट जवळ होतं, पण आमच्याबरोबर होते सिनियर सिटीजन्स, त्याच्यामुळे त्यांच्या पायाने चालणं थोडंसं हे होतं. तर त्यांनी गाडी वगैरे म्हणजे ॲटो वगैरे करू असं वाटलं, पण ॲटो खूप महाग म्हणत होते खूप. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की जाऊ दे. आणि सगळ्यांनी आम्ही एक विचार करून एका रांगेतून हळूहळू हळूहळू आम्ही पायी पायीच चालत आलो. तर इथे काहीतरी साहित्य कला मंदिर म्हणून असं होतं आणि इथे काहीतरी कार्यक्रम होता, पण पावसामुळे तो कार्यक्रम ठप्पीत आणि त्याचबरोबर तिथले जे चेअर्स वगैरे पूर्ण ओल्या झालेल्या होत्या. तर कसलं ग्राउंड आहे मलाही माहीत नाही. आणि इथेच आहे ते मार्केट. तर हे बँड्राचं काहीतरी मार्केट होतं. तर इथून हा असा रोड आहे आणि इथे सुरू झालेला आहे मार्केट. इथे स्कूलसुद्धा आहे आणि अगदी हा रोडावर मार्केट आहे, जो की चीप लेवल्स हा मार्केट आहे, बिलकुल रोडवरच.
फॅशन स्ट्रीटमध्ये आलेलो आहोत. तर इथे रामलीला महोत्सव सुरू आहे आणि मागे आहे रावण जाळत. आज आहे दिवस दसऱ्याचा, सोबत आहे 2 ऑक्टोबर, त्याची तयारी सुरू, ते म्हणजे मुंबईला. हा ब्लॉग पूर्ण मुंबईचा आहे. आज आहे आमचा शेवटचा दिवस, आम्ही सुद्धा निघणार आहोत, पण तोपर्यंत आम्ही फिरून घेऊ. त्याच्यानंतर मग सायंकाळची 7ची ट्रेन, त्याच्यानंतर निघू.
एक तरी भेटलं पाहिजे शर्ट.
तर पियूला पाहिजे होतं एक शर्ट्स, जे की आम्ही दादर मार्केटमध्ये बघितलं, पण तिला काही मिळालं नाही. त्याच्यामुळे तिला असं वाटत होतं इथे तरी मिळावं म्हणून ती सांगत आहे. समोर समोर आहे रवी भाऊ, ते सुद्धा बघत आहे कपडे हे ते सगळेजण आपापल्यापर्यंत. इथे जास्त कपड्याचंच मार्केट होतं, म्हणजे कपड्यांशिवाय असं मला काही दुसरं काही दिसलं नाही. जेंट्सचे लेडीजचे कपडे होते, पण इथे कपडेच कपडे, टी शर्ट्स आणि पॅन्ट्सच जास्त इथे दिसत होते, ट्राउझर वगैरे. आणि एका साईडने होतं आणि इथे एका साईडने ग्राउंड होतं आणि तिथे रावण जाळायची अशी तयारी सुरू होतं, कारण मी सांगितल्याप्रमाणे आज दसऱ्याचा दिवस आहे त्याच्यामुळे. पण मला नाही वाटत तो रावण काही जळला की नाही, कारण खूप पाऊस आला आणि पावसामुळे तो पूर्ण रावणाचं जे टाकलेलं होतं ते अगदी पूर्ण ओलं झालेलंच होतं. तर असो तरी पण त्यांची तयारी सुरू होती आणि त्याचबरोबर इथे कपड्यांची घाई, एक एक जण येऊन बघत होते मार्केट. आणि आता ते नुकतं सुरू झालं होतं, थोडं सकाळ सकाळीच आम्ही म्हणजे आम्ही गेलो तेव्हा ते मार्केट लवकर सुरू झालं असेल, पण पावसामुळे त्यांनी बंद केलं आणि पाऊस गेला त्यानंतर आणखी त्यांनी सुरू केलेलं होतं. तर हे अगदी खालीच असं कपडे वगैरे त्यांनी ठेवलेले होते, त्याच्यामुळे ते पाऊस आले की झाकून द्यायचे त्याच्यावरनं प्लास्टिक, आणि पाऊस गेला की प्लास्टिक काढायचे आणि आणखीन विकायला सुरुवात करायचं. तर हे बघा, आम्ही आल्यावर बोलता बोलता मार्केटमध्ये आणि रोडच्या त्या पलीकडे होते मार्केट. तर मस्त झाडाखाली बसलेले मार्केट होते हे. अगदी म्हणजे दुकानं नव्हती, लोकल दुकानं, जे की टिनाच्या पत्रीची दुकानं. तर आम्ही तिथून मार्केट वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्हाला तिथे एका जागी खूप असा घंट्यांचा आवाज येत होता, त्याच्यामुळे जाऊन बघितलं, तिथे होतं मंदिर आणि सोबत तिथे साईबाबांची पूजा वगैरे सुरू होती.
आणि आम्ही सुद्धा तिथे हात वगैरे जोडलेले. आणि आमच्याबरोबर एक खूप म्हणजे छान झालं, कारण आम्ही जेव्हा जात होतो तेव्हासुद्धा पाऊस होता, येत होतो तेव्हासुद्धा पाऊस होता. आणि प्लस त्यामध्ये आणखी असं होतं, आमची होती एक ACची रूम. आणखी एक असं होतं, आम्ही जेव्हा मुंबईला गेलो तिथेच आम्हाला बिलकुल गेल्या गेल्याच आम्हाला देवाचं दर्शन झालं तिथे साईबाबाचं. आणि येतानासुद्धा दर्शन मिळालं आम्हाला. नाही, जाताना आम्हाला देवी बसलेली होती तिथलं ते दर्शन होतं आणि येताना आम्हाला साईबाबाचं दर्शन मिळालं. तर अशा प्रकारे आमचा ब्लॉग मस्त झाला. तर आता सकाळ सकाळची वेळ झाली, आम्ही आमच्या चंद्रपूरमध्ये येऊन पोहोचलो.